नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर बघा, समाज कल्याण विभागातर्फे एक शुद्धीपत्रक म्हणता येईल किंवा सूचना म्हणता येईल, तर एक सूचना आलेली आहे, तर आपण ते पाहणार आहोत. तर हे बघा, समाज कल्याण पदभरती 2024 निकाल शुद्धीपत्रक. तर हे बहुतेक 2-3 तारखेला आलं होतं. तर बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील गृहपाल, नंतर अधीक्षक महिला, नंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण उमेदवारांची निवड यादी व उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठीच्या व्यावसायिक चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिनांक 18/9/2025 रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. नंतर गृहपाल अधीक्षक महिला आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण या संवर्गातील अनाथ प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये तसेच उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठीच्या व्यावसायिक चाचणीसाठी पात्र ठरलेल्या व इमाव म्हणजे इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांच्या यादीत सुधारणा करण्यात आलेली आहे. तर दीपा मुधोळ मॅडम आहेत समाज कल्याण आयुक्तालय. तर त्यांनी बघा इथे वरी म्हटल्याप्रमाणे जे पात्र उमेदवार आहेत म्हणजे तर त्यांचे कॅटेगरी वाईज सिलेक्शन वगैरे हे केलेले आहेत. तर कॅन्डिडेटचे नाव आहेत. आता हे वॉर्डन फिमेलचं आहे, ऑर्फन सिलेक्शन लिस्ट म्हणजेच अनाथ, बहुतेक अनाथ प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे आरक्षणामध्ये. तर हे बघा, जे कोणी असतील तर त्यांनी पाहून घ्या. तर वॉर्डन फिमेलचे आहेत 113.63 प्रतीक्षा, नंतर श्रावणी, तर तिनं पण वेटिंग लिस्टमध्ये आहे आणि प्रतीक्षा ते सिलेक्शन लिस्टमध्ये आहे आणि वेटिंग लिस्ट. नंतर पोस्ट वॉर्डन जनरल निरंजन आहेत, निरंजन भालेराव पाटील OBCमधून आहेत आणि ते सिलेक्शनमध्ये आहेत वॉर्डन जनरलमध्ये. आणि नंतर वेटिंग लिस्टमध्ये अंशुल अरुण म्हात्रे, नंतर रुपेश रामदास जाधव.
तर नंतर ह्यांचं बघूत आपण खाली काय म्हणते काय नाही सूचना. समाज कल्याण आयुक्तालयाचे घोषणापत्र क्रमांक 4013 दिनांक 21/10/2024 नुसार अनत प्रवर्गातील निवड यादीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, नंतर प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्रांची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची किंवा खोटी आढळल्यास, अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध किंवा बाद ठरविल्यास, तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानुसार अपात्र ठरविल्यास संबंधित उमेदवाराचे नाव वरील निवड यादीमधून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमाने पुढील उमेदवारांना संधी देण्यात येईल. तर यांच्या सहीसहित हे उमेदवार आहेत. नंतर आपलं उच्च श्रेणी लघुलेखक जे आहेत, तर जनरल सिलेक्शन लिस्ट आहे. हिमेश, चैतन्या, नंतर श्याम, करण, विक्रम आणि नितीन. तर हे जे उमेदवार आहेत ते सिलेक्शनमध्ये आहेत. तर यांच्यासाठी पुढील काही सूचना वगैरे येतील. तर हेच होते सूचना. तर thank you so much. आणि हो, नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाहीत, जेणेकरून लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. Thank you so much.